मी हर्षद चव्हाण, वेल्दी क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी. आज आपण लातूरमध्ये गातेगाव या ठिकाणी आलो आहेत. येथील आपले शेतकरी आहेत, त्यांनी आपल्या वेल्दी क्रॉप सायन्सचे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत. ते त्यांना काय रिझल्ट आलेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलो आहोत. सर्वप्रथम मला तुमचं नाव आणि गाव सांग.
सावता पांडुरंग माळी, गातेगाव, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
तुमचा मोबाईल नंबर?
9422753391.
Okay okay. ही आपलं किती क्षेत्र आहे सोयाबीनचं?
2, 6 एकर आहे.
6 एकर आहे. 6 एकर. व्हरायटी कोणती?
KDS 725.
KDS 725. ही व्हरायटी ही पेरून किती दिवस झालेले आहेत?
आता 60 दिवस झाले.
60 दिवस झाले, म्हणजे 2 महिने ह्या प्लॉटला कंप्लीट झालेले आहे.
हो, झाले हो.
किटोमॅक्स हा आपल्या वेल्दी क्रॉप सायन्सचा प्रोडक्ट वापरला होता.
हो.
तो साधारण कितव्या दिवशी वापरला होता?
25व्या दिवशी. हो हो हो, 21व्या दिवशी करा पाहिजे, 25व्या दिवशी वापरला होता.
25व्या दिवशी, म्हणजे जे आपली पहिली फवारणी होती. 25व्या दिवशी वापरला होता, म्हणजे पहिली फवारणीत आपण वापरला होता.
हो हो.
वापरला म्हणजे प्लॉटची कंडिशन म्हणजे काय होती, म्हणजे अगोदर प्लॉट कसा होता, नंतर वापरल्यानंतर काय प्लॉटमध्ये?
नाही, किटोमॅक्स मी गत वर्षी पण वापरलं होतं.
हा, गेल्या वर्षी पण वापरलं होतं.
आणि हां, त्याचा अनुभव आल्यामुळे मी ह्या वर्षी सुरुवातीलाच येलो मोजॅक पडणार नाही ह्या भीती पडून आपल्या शेतात म्हणून मी सुरुवातीलाच फवारणी घेतलेली याची.
हा.
कारण येलो मोजॅकसाठी हा मला गतवर्षी माझे येलो मोजॅक पडल्यानंतर त्याचं रूपांतर 60% झालेलं, ते परत हिरव्या पानामध्ये एक 8 दिवसामध्ये झाली होती. त्याचं प्रात्यक्षिक तुमच्या लोकांनीच मला शेतामध्ये इथं ढाकणी पण दाखवलं होतं.
बर.
ते वापरल्यामुळं अनुभव असल्यामुळे मी सुरुवातीलाच येलो मोजॅक होणार याची काळजी घेऊन आणि पांढरी माशी येणार नाही याची काळजी घेऊन याची किटोमॅक्सची फवारणी केलेली आहे.
अच्छा, म्हणजे ह्या वर्षी तुम्ही प्रिव्हेंटिव्ह साठी, प्रिव्हेंटिव्ह रोग येऊ नये म्हणून फवारणी केलेली आहे.
हा हा हो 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 हो.
आणि गेल्या वर्षी तुम्हाला किटू म्हणजे येलो मजॅकचा इथं प्रादुर्भाव झाला होता, 50% झाला होता.
50% झाला होता. 50% झाला होता. ती फवारल्यानंतर तुमचे ज्या किटोमॅक्सचे जे लोक आले होते त्यांनी सांगितल्यानंतर मी फवारली. त्यांनी मला सांगितलं की आम्ही फवारून बघा, नंतर पैसे द्या.
बरं बरं.
ते हिरवं झाड झाल्यानंतर मला त्यांच्याकडून, त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले, मग त्यांनी माझ्याकडून.
अच्छा.
आणि मग त्याचा अनुभव आल्यामुळे ह्यावर्षी मी किटोमॅक्सची सुरुवातीलाच घेतली.
हां,
त्याच्यामुळे माझ्याकडे काय तेल मोजक आणि पानाला ओलं वगैरे काही नाही सध्या.
काय नाही, एकदम प्लॉट हिरवा आहे.
प्लॉट आहे, तुम्ही पाहिलाच की आता.
हा, एकदा आपण पाहू शकता ते प्लॉट, एकदम प्लॉट पूर्ण असा हिरवा आहे, एकदम कुठे सुद्धा येलो मोजॅकचे वगैरे प्रादुर्भाव दिसत नाही.
बिडर बिडर आहे पूर्ण KDS 500 725 bidder केले, बियाणे प्लॉट केलेला आहे.
बेने प्लॉट आहे. ओके.
बियाण्यासाठी आपल्याला दिलेला बी आहे आपल्याला बिडरचं, त्याचं आपण केलं 75 किलो टाकले आपण 6 एकरमध्ये.
हां, 6 एकराचा प्लॉट आहे.
आणि हे रेणुका आहे लाल गोदावरीचं पुढलं जी व्हरायटी रिसर्च, हां रिसर्चची व्हरायटी आहे ती रेणुका, गोदावरीचे पुढले आहे ते पण आपण बिडरचंच आणलेलं आहे तिकडे.
अच्छा अच्छा, मिक्स मध्ये तूर आहे. रेणुका. अच्छा अच्छा. हां हां.
ह्याच्या पुढची फवारणी आता तुम्ही दुसऱ्या फवारणीत फेमिना एक घेतला होता फुलाच्या संख्येसाठी.
हो, घेतला होता की, हो, घेतला होता. पहिले ना तुम्ही फुलं बघितली की हो.
हा, त्यामुळे फुलाची संख्येत काय परिणाम दिसला तुम्हाला?
हो, फुलं भरपूर लागली आहेत आता, शेंगा सुटल्यात.
बरोबर.
हो, फुलाची अवस्था संपलेली आहे आता, शेंगात रूपांतर होईल. आता एका झाडाला कमी 100 ते 110 शेंग आहे. तुम्ही पाहिलंच की, तुम्ही मोजून बघा, तुम्ही एक झाड नाही कुठलंही मोजा तुम्ही झाड, 100च्या खाली शेंग नाही त्याची सध्या.
हो. बरं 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 बरं. चालेल चालेल. तुम्ही तुमच्या जे तुमच्या भागातील शेतकरी आहेत किंवा जे महाराष्ट्रातले आपले शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
काही नाही, सोयाबीनवर जास्त पैसे खर्चण्यापेक्षा आपलं इतर महागाच्या औषधं म्हणण्यापेक्षा किटोमॅक्स जर आपण मारलं तर ह्याच्यामध्ये बुरशीनाशक आहे आणि येलो मोजॅक पण येणार नाही. आणि येलो मोजॅक न आल्यामुळे आपलं उत्पादन वाढेल आणि मालाला चकाकी जास्त चांगली येते. माल त्याच्यामध्ये सर्वच आहे, म्हणजे माल फुगविणी वगैरे सर्वच आहे. तरी सर्वांनी किटोमॅक्स वापरावं.
नाही,
पण मी माझ्या शेतात वापरली, मी तुम्ही विचारतो म्हणून सांगतोय तुम्हाला मी.
तुम्हाला मागच्या वर्षी वापरलेले होतं, रिझल्ट आला होता म्हणून या वर्षी वापर.
हो, मला अनुभव आहे म्हणूनच मी सुरुवातीला घेतली, लहानपणीच हिला किटोमॅक्स दिली मी.
अच्छा अच्छा.
नंतर द्यायचं नाही, नंतर पोलिओ होणार नाही याची काळजी घेतली. <laughs>
चालेल चालेल.
त्याची फवारणी दुसरी फवारणी तिसरी लास्ट फवारणी शेवटची फवारणी एक 8-20 ऑगस्टला करणार आहे मी.
20 ऑगस्टला.
त्याच्यामध्ये तुमचं 05234 पण घेणार आहे मी आता.
अच्छा, म्हणजे तुम्ही तिसऱ्या फवारणीमध्ये किटोमॅक्स आणि 05234 दोन्हीचा एक हात घेणार आहे.
हो, झिरो दोन्ही पण घेणार आहे. म्हणजे हा 95 दिवसाचं पीक आहे, आता राहिले तर 30 दिवस हातात.
बरं.
त्याच्यामुळे आता पुढली फवारणी 8 दिवसामध्ये घेणार आहे मी. आज का?